आज आपण हेल्दी पास्ता रेसिपी कशी बनवायची ती पाहणार आहोत. हो, हेल्दी पास्ता रेसिपीज. मुलांना पास्ता खायला वाटते आणि आपल्याला ते द्यायला वाटत नाही, तर ह्या आमच्या रेसिपीप्रमाणे तुम्ही पास्ता बनवा आणि नक्की मुलांना द्या, त्यांनासुद्धा खूप आवडेल आणि आपल्यालासुद्धा अशा प्रकारचा पास्ता बनवल्याचं समाधान मिळेल. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. पास्ता बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. प्रथम आपण हे पास्ता जे घेतलेलं आहे, तर हे आता मैद्याचं नाही तर गहूचा पास्ता मिळते, ते तुम्ही मुलांसाठी आणू शकता. आणि ह्यामध्ये अलग अलग आकाराचे पास्ता असतात, सगळ्याची टेस्ट सेमच असते, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे पास्ता आणू शकता. अर्धी वाटी मटारचे दाणे घेतलेले आहेत, एक सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसून देखील घेऊ शकता. इथे मी पालक घेतलेली आहे, थोडीशी पालक चिरून घेतलेली आहे, अर्धा बीट किसून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मशरूम घेतलेले आहेत, अशा प्रकारे हे मी चिरून घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, असे क्यूब बनवलेले आहेत. आणि हे लसूण घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर भाज्या घालून आपण हे पास्ता बनवणार आहोत. तुमच्याकडे जे उपलब्ध अस-, भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. अर्धा पाऊण लिटर पाणी घ्यायचं आहे, पाणी जरा जास्तच घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं उकळी आल्यानंतर त्यामध्ये हे पास्ता घालायचं आहे. पाणी जरा जास्त उकळू द्यायचं, त्यानंतर पास्ता घालायचा आहे आणि त्यानंतर एक टीस्पून फक्त तेल घालायचं आहे, त्यामुळे ते एकमेकाला चिकटत नाही आणि आपले पास्ता एकदम मोकळे होतात. आता पास्ता शिजणार तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. पास्ता शिजणार तोपर्यंत आपल्या भाज्या देखील इकडे आपण शिजवून घ्यायच्या आहेत. तर तेल छान तापलेलं आहे, गॅस थोडंसं कमी करायचं आहे आणि लसूण घालायचं आहे आणि लसूण छान मस्त असं लालसर रंगामध्ये परतून घ्यायचं आहे. मीडियम टू फास्ट गॅसवरती आपण हा पास्ता शिजवत आहोत. पास्ता खूप जास्त शिजवायचा नसतो. लसूण तेलावरती छान लालसर रंगाने परतून घेतल्यावर मस्त सुवास येतो. तुम्ही मोठ्या माणसांना करत असाल तर ह्यामध्ये ह्या वेळेला मिरची देखील घालू शकता. लसूण मस्त लालसर रंगावर परतून झालेला आहे आपला. आता आपण त्यामध्ये हे कांद्याचे जे क्यूब्स बनवलेले आहेत ते घालायचे आहेत. मीडियम गॅसवरती कांदा एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कधीकधी मुलांना अचानक भूक लागते आणि लवकर पास्ता पाहिजे, तर त्यासाठी असे दोन गॅसवरती ठेवायचं आहे, लगेच होऊन जाते. आता आपण कांदा परतलेला आहे, त्यामध्ये ही सिमला मिरची चिरलेली आहे ती घालायची आहे. इथे तुम्ही येलो किंवा लाल सिमला मिरची देखील घालू शकता.
एक मिनिटभर आता परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण गाजर घालूया. गाजरचे इथे मी एकदम बारीक छोटेसे असे बारीक पीसेस केलेले आहेत. तुम्हाला गाजर किसून वापरायचं असेल तरी देखील काही हरकत नाही. गाजर एक मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये हे हिरवे मटार घालायचे आहेत आणि व्यवस्थित दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. ह्या भाज्या जास्त शिजवायची गरज नाही. आता आपण किसलेला बीट घालूया. बीटाने ह्या पास्त्याला खूप छान चव येते. त्याचप्रमाणे इथे मी ही पालक घेतलेली आहे. तर मुलांच्या पोटात सगळ्या भाज्या जाण्यासाठी ह्या मी रंगीबेरंगी अशा भाज्यांचा इथे वापर केलेला आहे. तर छान व्यवस्थित परतून घेऊया आणि आता झाकण देऊन दोन तीन मिनिटांसाठी मंद आचेवरती ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण पास्ता पाहूया. छान पास्ता आपला एकदम कलर चेंज झालेला आहे. तो पिवळा असतो, तो पांढऱ्या रंगाचा होतो. म्हणजे आपण हे पहा ट्रान्सपरंट झालेला आहे. खूप जास्त शिजवायचं नाही. आता पहा हे असं तोडायला जरा वेळच लागतो. तर ह्या स्टेजलाच आपण आता गॅस बंद करायची आहे. एवढाच शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या अशा चाळणीमध्ये हे घालून पाणी गाळून निथळून घेऊया. पास्ता शिजवताना आपण एक टीस्पून तेल घातलेलं, त्यामुळे हे एकमेकाला चिकटणार नाही. पण तुमचा पास्ता जर जास्त शिजला तर त्यामध्ये थंड पाणी ओतायचं आहे, साधं नळातलं पाणी ओतायचं आहे, म्हणजे त्याची शिजण्याची प्रक्रिया थांबते. दोन तीन मिनिटांनंतर भाज्यावरचं झाकण काढून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया, परतून घेऊया आणि पुन्हा झाकण द्यायचं आहे. थंडीला मस्त सुरुवात झालेली आहे. तर आपल्या ह्या चॅनलवरती पाया सूप, चिकन कोरिएंडर सूप अशा सूपच्या रेसिपीज आहेत. त्याचप्रमाणे क्रिसमस स्पेशल दोदल आणि अनेक रेसिपीज आहेत. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे सहा महिन्याच्या बाळापासून बाळाला काय द्यायचं खायला वगैरे त्याच्या लिंक आहेत भरपूर, त्या पाहू शकता. हे चिकन पातोळे आहेत, त्यासुद्धा खूप टेस्टी लागतात, मुलांना आवडतील. आणि बऱ्याच जणांचा केसाचा प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी ही तेलाची रेसिपी आहे, तुम्ही नक्की ती ट्राय करा. आणि आता हे सुके बोंबील भरण्याचे दिवस आहेत, तर कसे भरायचे, कसे साफ करायचे ह्याची लिंकसुद्धा मी दिलेली आहे, तुम्ही चेक करा. टोटल आपण सहा सात मिनटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपण झाकण काढूया. छान वाफेमध्ये मस्त शिजवलेली आहे आणि सगळं हे व्यवस्थित शिजले, खूप जास्त शिजवायचं नाही. ही रेसिपी लहान मुलांनाच नाही तर मोठ्या माणसांनासुद्धा डिनरसाठी वगैरे तुम्ही वापरू शकता. खूप टेस्टी आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. आता आपण ह्यामध्ये पाऊण टीस्पून मीठ घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या केसाचा जर प्रॉब्लेम असेल तर नक्की मी जे ऑइल बनवलेलं आहे अगदी घरगुती, ते नक्की तुम्ही ती लिंक चेक करा आणि त्याप्रमाणे ऑइल बनवा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल.
तर आता ही पास्तासाठी आपली ही भाजी मस्त रेडी झालेली आहे. तर आता हे पास्ता जे आपण बॉईल केलेले ते घालूया. हे पहा एकदम मोकळे आहेत, कारण ते जास्त शिजवायचे नाही. अगदी तुमच्याकडून जास्त शिजले
तर त्या पास्तावरती साधं पाणी घालून ते गाळून घ्यायचं पाणी.
आता हे सगळे पास्ता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण हे मंद आचेवरच शिजवत आहोत. तर आता हे पास्ता छान मिक्स करून झालेला आहे. आता याला आणखीन जास्त चांगली टेस्ट येण्यासाठी एक चमचा मोठा आपण केचप घालायचा, टोमॅटो केचप घालायचा आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फक्त दीड दोन मिनिटासाठी आता आपण झाकण देऊन वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनटं चांगली वाफ काढून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायची आहे आणि छान मस्त आपले हे टेस्टी आणि हेल्दी पास्ता रेडी झालेले आहेत. खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या मुलांना तर आवडतीलच, परंतु मोठी माणसं देखील ही पास्ता आवडीने खातील. तर आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. घरी पास्ता बनवून मिळालं त्यामुळे मुलं खुश होतील आणि भरपूर भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे आईला देखील खूप छान वाटेल. तर ह्या पास्त्याची आणखीन चव वाढण्यासाठी आपण चीज घेतलेलं आहे आणि ते किसणीवरून असं किसून घालायचं आहे आणि मस्त जसं हॉटेलमध्ये मिळते तसं आपलं हे पास्ता रेडी झालेला आहे. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.